मग चाललो आपण. माझ्याबरोबर येतलो हा माझो मुलगो श्रवण सावंत, पाचवीत असा, इथे इंग्लिश मीडियममध्ये शिकता कल्याणमध्येच. तर आम्ही चाललो आता. आम्ही म्हणजे माझी मिसेस, माझी बायको सुवर्णा सावंत आणि माझो मोठो मुलगो सोहम सावंत, ते रिक्षान गेले आहेत आणि आम्ही जातलो बाईकने. चला बघूया काय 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 भेटता कोळशेवाडीत ता. चला मग, चल चल. लॉक चावी घेतली?
कुठे गाडी?
चल बाहेर चल. आता आम्ही
हळूहळू.
कोळशेवाडी. तर आम्ही बिल्डिंगमधून खाली उतरतो.
हळूहळू.
आम्ही राहतो
अरे, कशाला बोलतात कधी?
आडवली नमस्कार ढाबा, कल्याणी. आणि आता आम्ही चाललो मस्त कोळशेवाडी. तर बघा काय काय कोळशेवाडी कसे आम्ही जातो.
स्टॉप करू. चला.
चला आता प्रवास चालू करूया.
बस.
बस. आता आम्ही
हळूहळू.
कोळशेवाडी. तर आम्ही बिल्डिंगमधून खाली उतरतो.
हळूहळू.
आम्ही राहतो
अरे, कशाला बोलतात कधी?
आडवली नमस्कार ढाबा, कल्याणी. आणि आता आम्ही चाललो मस्त कोळशेवाडी. तर बघा काय काय कोळशेवाडी कसे आम्ही जातो.
स्टॉप करू. चला.
चला आता प्रवास चालू करूया.
बस.
बस. केलं?
चालू केलं, हो.
चला तर मित्रांनो, जाऊया आपण कल्याणला कोळशेवाडीत मार्केटमध्ये. तर आम्ही चाललो. हे आमचा आडवली असा, जिथे मी राहत आहे कल्याणमध्ये.
बंद करू आता डायरेक्ट.
हे बघा, मी दाखवते तुमका रस्तो आमचो.
मी मालवणमध्ये जे मराठी माणसं ज्यांचे धंदे आहेत, म्हणजे बिझनेस करतात आहे, त्यांचे पण व्हिडिओ दाखवतले तुमका. आणि खूप जण मालवणी राहतात कल्याणमध्ये, त्यांचे बिझनेस असतात. आमच्या इथे असा एक जिओ मार्ट म्हणून, ते पण मालवणी असतात, त्यांची पण तुमका माहिती देतलंय.
चालू केला.
चला, आता आम्ही आलो नमस्कार धाबा, कल्याण ईस्ट. आणि आता आम्ही हाजी मलंग रोड मध्ये हायवेक लागतलो आणि कोळसेवाडीत जातलो. हे बघा, समोर दिसता तो हाजी मलंग रोड असा हायवे. चक्की नाका आमका जावचा, चक्की नाक्यावरून आम्ही जातलो कोळसेवाडीत. नमस्कार, आता आम्ही पोचलो विजयनगरात, विजयनगर, कल्याण ईस्ट. आता आम्ही पोचतलो कोळसेवाडीत. अर्धा किलोमीटर आहे इथून कोळसेवाडी, 500 मीटर. थोडी आज रविवार असल्या कारणाने ट्रॅफिक असा. तर आता चाललो बाबा, ट्रॅफिक लयच जाम आज कोळसेवाडीत. तर ही पण पब्लिक चालली आहे, ती सगळी कोळसेवाडीकच चालली आहे. मालवणी माणूस जास्त राहता इकडे, त्यांचे पण व्हिडिओ जसं मी सांगितले तुमका दाखवतले हळूहळू करून. आता ह्यो इलो आपण विजयनगर हायवे, म्हणजे जे मेन रोडला, विजयनगरमधून शिवाजी कॉलनी, शिवाजी कॉलनीमधून कोळसेवाडी. हे बघा, पोचलो आता आम्ही. हे चाललो हय. अरे बघा, ही शिवाजी कॉलनी हा समोर दिसता आधी. ही शिवाजी कॉलनीमध्ये आपलं एक घर असा. इकडे पण आमचा एक घर असा इथे समोर पहिल्या माळ्यावरती आयच्या बिल्डिंगमध्ये. नाही, आपण जाऊया नको, येताना जाऊया आपण. हे बघा, आता आपण शिवाजी कॉलनीमध्ये एंट्री करून आता हे बघा, गणपती असतात शिवाजी कॉलनीचो राजा. तयारी चालू असा जल्लद गणपतीची. ऐकलास ना गाणं? ऐकतास ना? गावाची फिलिंग येता गावाची. सगळी ठिकाणी तयारी चालली आहे गणपतीचे, मंडळांचे. त्यामुळे आम्ही तुमका मी लेट जातलो आहे गावाक आणि माझे जे मुलगो हा, मिसेस हा, हे लवकर जातले. तर मी तुमका मुंबईचे पण गणपती दाखवेन थोडेफार. आणि मग मी पण जातलो आहे गावाक, पण 30 तारखेक जातलो आहे.
पण थोडे सुट्टी नसल्या कारणाने, काम जास्त असल्या कारणाने सुट्टी गावाक नाही यावर्षी लवकर, नाही तर दरवर्षी आम्ही 2 दिवस अगोदरच जातो गावाक. तर हे इलो आंबा कोळशेवाडीत, मराठा कोळसेवाडी, कल्याण ईस्ट रोड छोटो असा शिवाजी कॉलनीचो, पण व्यवस्थित असा. हे बघा, हे एक गणपती बसतात. बघा, तयारी चालू आहे, जल्लद डेकोरेशन. ते बघा, हे पण मालवणी होता, बाबू कडे निचल म्हणतात, म्हणजे मालवणी माणूस असा कल्याणमध्ये खूप. आणि मालवणी माणूस कसं ओळखान येता भाषेन मालवणी. आम्ही पण कधी प्रवास करतो त्यांच्या भाषेनंच ओळखतो आणि समोर विचारून टाकतो, काय हो तुमचा गाव खायचा असा. म्हणजे मालवणी माणूस खय असाच खय, पण तो एकदा बोलाक लागलो मराठी, प्युअर मराठी जरी बोलाक लागलो त्याच्या भाषेमध्ये मालवणी झळकता. मराठी बोललो तरी तर माणूस ओळखा घेता मालवणी माणूस कसो असता काय असता हे सगळा ओळखा घेता मालवणी माणसाच्या भाषेन. थोडी आपण मराठी जरी बोललो इकडे जसं काय हो कुठे चाललास असे आपण बोलतो, ताण देतो शेवटच्या शब्दात. चला कोळशेवाडीत पोचलो, गाडी पार्किंग करतो आणि फिरतो. इथे पार्किंग करूया गाडी. कल्याण ईस्ट तुडुंब गर्दी असा, फुल ट्रॅफिक जाम असा, मार्केट पण फुल भरलेलो असा. हो बघा,
फ्लिप करा फ्लिप.
हे बघा मित्रांनो, आम्ही इलो कोळशेवाडीत. इथे बघा गणपतीची जल्लद तयारी, माळा, फुला, हार, लय गर्दी या दुकानात. बघूया हार घेऊचे आहोत, येऊया थोड्या वेळाने येऊया. सोहम आणि त्याची मम्मी येल्या बरोबर. लय असा तिथे बघा डेकोरेशनचा सामान असा, फुला आहेत.
हे बघ, हे बघा फुला होता होय. हे हार हत हार. यांका विचारूया आमका जे डेकोरेशनचा सामान असा तर असा का यांच्याकडे.
हाँ चलो कोई बात नहीं, बिल डालने का पेन दे दो इधर पे.
साहेब आमका फुला पळय वही अशी आर्टिफिशियल फुला, सिंगल फुला वही पॅकेट गावतात अशी. बघूया यांच्याकडे असत काय. साहेब ह्याच्यामध्ये सिंगल असे फुलं आहेत.
लटकनचे ना?
हा फुल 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 चाहिए. फुल नाही कुठे भेटतील?
उल्हासनगर.
उल्हासनगर, त्याच्याशिवाय नाही. हे बघा हायसर असंच वाटता. हे बघा हे आर्टिफिशियल सिंगल फुलं असत. हे बघा अशी वही होती आमका. हे कशी फुलं आहेत?
100ला डझन.
100ला 12 फुलं. हे बघा हे
हे 50 ते 100.
कुठचे? हे 50ला डझन.
डझन ते 100.
अच्छा इकडे 100ला आहे. ओके हे 100चे आहेत का? ओके. हे बघा अशी फुलं पाहिजे होती आम्हाला. गुलाब आहे. बघूया आता सोहमला पसंत येत आहेत का. हार आहेत मोठे मोठे. हे बघा
पप्पा हे घ्या.
काय हे घेऊया आपण बाळा. छान छान गणपतीची मूर्ती. गर्दी असा आज. हे वेली कशा आहेत?
100 का चार.
100ला 100ला 4.
चार.
ह्याच्यामध्ये काय गोल्डन कलर आणि ग्रीन कलर आहे.
Golden green.
Okay. आणि हे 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 असे ज्या 100 का 4.
कोणचा? 100 का चार हो गया.
अच्छा
कलर चाहिए तो कलर भी इकडे.
अच्छा कलर पण आहे त्यांच्याकडे. आणि ते सफेद मोगरा.
कोणचा?
हा सफेद मोगरा.
ते तिकडे ताई बताएंगे जाऊ.
अच्छा अच्छा अच्छा. ताई सांगतायत आम्हाला बाबा. हे बघा हे मस्त दिसतं एकदम मोगरा. ताई हा सफेद मोगरा कसा?
200ला जोडी, 100ला एक.
ओके.
फूल कैसा है? फूल फूल कैसा है?
कौन सा? 50 का डझन.
50 का डझन.
100ला डझन तिथे.
हे बघा, घेऊचे आहोत, पण आता सोहम येता आमचो. सोहम इल्यावरती, म्हणजे मोठो मुलगो माझो इल्यावरती आपण करूया खरेदी. बघूया काय ता खरेदी झालेली असा. सोहम पण इलेलो असा आता. आणि श्रवण. आता आम्ही जात चाललो या दुकानात, थोडे कपडे घेऊचे आहोत. आणि इकडे सोहमची मम्मी कपडे घेता. जाम गर्दी आहे आज. हे बघा, कंट्याच्या दुकानात दिला अगरबत्त्यो वगैरे घेऊ. ही सुवर्णा सावंत मिसेस, श्रवण सावंत, सोहम सावंत मोठा मुलगा इंजिनिअरिंग करतोय आता सेकंड इयरला. आणि आता आम्ही हे बघा कंटे घेऊ गेला, तर कंटे सिलेक्ट करता लाव आणि झाली आता तशी खरेदी सगळी. आता कोळसेवाडीच्या भाजी विकत घेतो आणि भाजी मार्केटमध्ये असं आता. आणि मग काय आपल्या घराकडे जाऊन जेवण बनवचा.
असा बोललो का कधी?
ते सोहमला आणि सुवर्णा दोघांना रिक्षामध्ये बसवलंय, उबेर केलंय डायरेक्ट घरात सामान घेऊन. आणि आम्ही चाललोय, मी आणि श्रवण बाईकवर ना. तर आता पुढे चाललो आता आम्ही कोळशेवाडीतून नमस्कार धाबा घराकडे. तर हे बघा, इथे सगळा गणपतीची तयारी चाललेली आहे. मार्केट फुल आहे एकदम, खरेदी करतात लोक. हे बघा, शिवाजी कॉलनीमध्ये एंट्री मारलो परत. तर आम्ही आमच्या घराकडे जातो लाव, जुन्या मोठ्या घराकडे. पॉज कर.